शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोज महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहायला मिळतील. बच्चू कडूंचे अन्नत्याग आंदोलन थांबले. मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये पाणी घेत सोडले उपोषण. दोन ऑक्टोबरपर्यंतची सरकारला मुदत. राज्य सरकारने शेतकऱ्यांची त्वरित कर्जमाफी करावी अशी देखील आता मागणी. राज्यामध्ये मान्सूनची वेगाने आगेकूच, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक स्थिती. पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यामध्ये आता मान्सूनचा वेग वाढला असून आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा. शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार चारशे एकोणचाळीस कोटी रुपयांचा पीक विमा जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मंजूर रकमेपैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तीन हजार चारशे एकोणचाळीस कोटी रुपयांचा पीक विमा जमा करण्यामध्ये आला असून अजून उर्वरित रक्कम देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे अजून बऱ्याच शेतकऱ्यांना आता खरीप हंगामाच्या तोंडावरती चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सोबतच आता शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपयांची रक्कम मिळणार आहे आणि तुमच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा केव्हा जमा होणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची अपडेट आपण पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. राज्य सरकारचा मोठा निर्णय. धानाचा बोनस आला, शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा. हेक्टरी वीस हजार रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. समितीची नौटंकी नका, सरसकट कर्जमाफीची घोषणा करा, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची मागणी पाहायला मिळत आहे. कर्जमाफीसाठी समिती कशाला, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीची घोषणा करा अशी मागणी आता करण्यामध्ये येत आहे. निराधाराचे मानधन कुठे अडकले? सहा महिन्यांपासून प्रतीक्षा कायम. श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी त्रस्त, तर मानधन त्वरित जमा करण्याची मागणी. शेतकऱ्यांची थट्टा, तीन तासांतच भरा विमा. सरकारकडून आठ फळ पिकांना विमा योजना. संत्रा, पेरू, लिंबू आणि द्राक्षांचा विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ. अहिल्यानगर जिल्ह्यातील चित्र. फळ लागवडीसाठी शंभर टक्के अनुदान योजना. शेतकऱ्यांना फळ लागवडीसाठी आता अनुदान मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन. कर्जाची रक्कम गोठवा, नवे पीक कर्ज द्या, स्वाभिमानीचे अध्यक्ष राजू शेट्टी यांची सरकारकडे मागणी. शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी पैशाची गरज. बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची गर्दी. दमदार पावसामुळे पेरणीची लगबग. कृषी विभागाची देखील सतर्कता महत्त्वाची.
शेतकऱ्यांना मदत करताना सरकारच्या हाताला लकवा मारतो का, वडेट्टीवार यांचा सरकारला सवाल. तर शेतकऱ्यांची राज्य सरकारने त्वरित कर्जमाफी करण्याची मागणी. कापसाच्या दरामध्ये घसरण, बी बियाणांच्या दरामध्ये वाढ, शेतकरी बांधवांमधून नाराजीचा सूर. कापसाच्या दरामध्ये दरवर्षी घसरण होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. सध्या तरी कापसाच्या दरामध्ये घसरण. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. बावीस हजार शेतकऱ्यांना एकोणसाठ कोटींचा पीक विमा मंजूर. माजी आमदार यशवंत माने यांच्या पाठपुराव्याला यश. मोहोळ विधानसभा मतदारसंघातील बावीस हजार तीनशे सव्वीस शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील कांदा, सोयाबीन, तूर, उडीद या पिकांचा पीक विमा भरला होता. अशा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील विशेष करून मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा. मुदतवाढ आता तीस जूनपर्यंत करा केवायसी. अडीच लाख लाभार्थी शिल्लक, अन्यथा रेशन होणार बंद. गोंदिया जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. शिधापत्रिक धारकांसाठी आता ई केवायसी बंधनकारक करण्यामध्ये आले असून आता केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, अन्यथा रेशन देखील बंद होऊ शकते. त्यामुळे आता वारंवार केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. केवायसी केले तर आता रेशनचा लाभ घेता येणार आहे. एकही शेतकरी शासनाच्या नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही, आमदार संतोष बांगर यांची ग्वाही. नुकसानग्रस्त भागामध्ये पाहणी करण्यामध्ये आली असून आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्यामध्ये येणार असल्याचे देखील आता या ठिकाणी ग्वाही देण्यामध्ये आलेली आहे. एप्रिल आणि मे महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. फळ पीक विमा योजनेसाठी ॲग्रीस्टॅक क्रमांक बंधनकारक आहे. शेतकऱ्यांना वारंवार आता ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे, अन्यथा शासकीय योजनांचा लाभ बंद होऊ शकतो. कृषी विभाग ॲक्शन मोडवर, दहा बियाणे विक्रेत्यांचे परवाने निलंबित, एकाचा परवाना कायमस्वरूपी रद्द. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. सोबतच आता राज्यातील शेतकऱ्यांना बियाणे खरेदी करताना सावधगिरीचे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे, कारण की राज्यामध्ये बोगसगिरीचे प्रमाण वाढले असल्यामुळे शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना पंच्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई ही राज्य सरकारने मंजूर केली होती. त्यानुसार ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना म्हणजेच की फक्त पात्रच शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. कारण की आता शेतकऱ्यांना देखील खरीप हंगामासाठी पैशाची गरज होती. त्यानुसार आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी पुढे पाहणार आहोत, थोडा शेवटपर्यंत पाहत चला. मोठी बातमी, अखेर प्रतीक्षा संपली, धानाचा बोनस होणार खात्यावरती जमा. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता गडचिरोली जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन नुकसानग्रस्तांना मदतीचा निर्णय, पालकमंत्री अतुल सावे यांचे पाहणीनंतर आश्वासन, शेतकऱ्यांना लवकरच मिळणार दिलासा. अतिवृष्टीमुळे शेतीपिकांचे झाले होते मोठे नुकसान. डीएपी खत टंचाईमुळे शेतकऱ्यांची वाढली चिंता, तर राज्यातील शेतकऱ्यांनी डीएपी ऐवजी इतर देखील खतांचा वापर करावा असे देखील आता राज्यातील शेतकऱ्यांना आवाहन करण्यामध्ये येत आहे. खरीप हंगामाची तयारी सुरू. बोनससाठी आला निधी, दीड लाख शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा. गोंदिया जिल्ह्यातील देखील आता दीड लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता गोंदिया जिल्ह्यातील देखील धान उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी वीस हजार रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा. शेतकरी अनुदान घोटाळ्यातील दोषी अधिकाऱ्यांवर होणार कारवाई, पालकमंत्री पंकजा मुंडे. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. जालना जिल्ह्यामध्ये नुकताच उघड आलेला शेतकरी घोटाळा यामध्ये आता दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यामध्ये येणार असल्याची माहिती पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आहे. यामुळे आता अनेक शेतकरी वंचित राहत असल्याचे चित्र. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला होता. त्यानुसार आतापर्यंत बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोनशे बारा कोटी रुपयांची रक्कम ही जमा झाली असून अजून सत्तर कोटी रुपयांची रक्कम ही बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वाटप करण्याचे काम सुरू आहे. यामध्ये आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती, नुकसानीची तक्रार दिली होती आणि ज्या शेतकऱ्यांचे नुकसानीचे पंचनामे झाले होते अशाच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.
सोयगावमध्ये त्रेपन्न शेतकऱ्यांना सोयाबीन बियाणाचे मोफत वाटप झाले. यंदाच्या खरीप हंगामाकरिता कृषी विभागामार्फत प्रमाणित बियाणे वितरण केले जात आहे. त्यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. सध्या तरी आता सोयगावमध्ये त्रेपन्न शेतकऱ्यांना सोयाबीन बियाणाचे मोफत वाटप करण्यामध्ये आले आहे. मात्र हेक्टरी पंच्याहत्तर किलोऐवजी सहासष्ट किलोच बियाणे वाटप होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. फळ पीक विम्यामध्ये यंदा जिओ टॅगिंग सक्तीचे, मुदतवाढीसाठी केंद्राला प्रस्ताव. गैरप्रकार रोखण्यासाठी आता महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. फळ पीक विम्यामध्ये आता यंदा जिओ टॅगिंग सक्तीचे करण्यामध्ये आले आहे. आता गैरप्रकार रोखण्यासाठी हा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने एकशे त्रेपन्न कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर केली होती. तर यापैकी बहुतांश रक्कम ही पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाली असून अजून बरीच रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या तोंडावरती चांगलाच दिलासा मिळणार आहे. फक्त पात्रच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती, नुकसानीची तक्रार दिली होती आणि ज्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे झाले होते अशाच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये येत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे त्रेपन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यामध्ये आला होता. अनुदान वाटप घोटाळ्यामध्ये दहा तलाठी निलंबित. जालना जिल्ह्यातील प्रकरण पाहायला मिळत आहे. नैसर्गिक आपत्ती अनुदान वाटप घोटाळ्यामध्ये आतापर्यंत दहा तलाठी निलंबित करण्यामध्ये आले आहेत. या घोटाळ्यामुळे अनेक शेतकरी वंचित राहत असल्याचे चित्र. यंदा नाही दुष्काळ, जूनमध्येच पाण्याचा सुकाळ. बीड जिल्ह्यातील अकरा प्रकल्प ओव्हरफ्लो. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच बहुतांश धर्मा धरणामध्ये पाणी पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी असून यंदा आता चांगला पाऊस पडण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. तुषार ठिबकला मिळणार नव्वद टक्के अनुदान, शेतकऱ्यांना चांगलाच लाभ. महाडीबीटी पोर्टलवर मागवले अर्ज. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती करण्यासाठी सिंचन क्षेत्रामध्ये आता वाढ होणे आवश्यक आहे. याकरिता आता तुषार आणि ठिबकला नव्वद टक्के टक्के अनुदान राज्य सरकार देत असल्यामुळे याचा राज्यातील शेतकऱ्यांना चांगलाच फायदा होत आहे. सोबतच शेतकऱ्यांना आता योजनेचा लाभ घेण्याचे देखील आव्हान. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीच्या मदतीसाठी प्रयत्न करणार, पालकमंत्र्यांचे शेतकऱ्यांना आश्वासन पाहायला मिळत आहे. एप्रिल आणि मे महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे चांगलेच नुकसान झाले होते. यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत करणार असे आता आश्वासन पालकमंत्री यांनी दिले असून नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आता दिलासा. कांदा निर्यात धोरणासाठी शासन दरबारी आवाज उठवणार आमदार देशमुख. येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन पाहायला मिळत आहे. कांदा निर्यात धोरणासाठी शासन दरबारी आवाज उठवणार असल्याची माहिती आमदार देशमुख यांनी दिली.
सोयाबीन खरेदीचे नियोजन करा, राज्य कृषी मूल्य आयोगाची शिफारस, ऐनवेळी होणारी धावपळ टळणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोयाबीन खरेदीचे नियोजन करा अशी शिफारस आता पाहायला मिळत आहे. राज्य कृषी मूल्य आयोगाची आता शिफारस पाहायला मिळत आहे. यामुळे आता ऐनवेळी होणारी धावपळ टळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंटच्या बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.